शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण फवारणी घेतलेली आहे. आज खोडवा 55 दिवसांचा झालेला आहे. या खोडव्यासाठी कोणती फवारणी घेतलेली आहे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपण ऊस शेती करत आहे. आपण एक टार्गेट धरायला पाहिजे मित्रांनो, शेतीमध्ये किती टन उत्पादन आपण घ्यायचं आहे आणि त्या टार्गेटप्रमाणे मित्रांनो आपण शेतीकडे लक्ष द्यायला लागणार आहे. आपल्याला 80 टन खोडव्याचं उत्पादन घ्यायचं आहे तर त्या पद्धतीनं खोडव्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि टार्गेट घेऊन उतरल्याशिवाय मित्रांनो तुम्हाला यश मिळणार नाही. रोज एकदा का असताना शेताकडं फेरी मारलीच पाहिजे मित्रांनो. आता आमचं शेत पहा, अजिबात तणाचा कुठेही प्रादुर्भाव नाही, तण तुम्हाला बघायला मिळणारच नाही. आम्ही छोटं तण असतानाच हे पहा, छोटं बारीक तण असतानाच आम्ही काढून घेतो मित्रांनो. आणि एक सरी आड पाला दाबलेला आहे, त्यामुळे पाल्याच्या सरीमध्ये तण उठतच नाही, उठलं तर या सरीमध्ये उठते. आणि मागचा व्हिडिओ मी मित्रांनो केला होता 5-6 दिवसापूर्वी, त्या व्हिडिओमध्ये आणि आताच्या व्हिडिओमध्ये ऊसाची ग्रोथ कशी झालेली आहे हे तुम्ही पहा. शेतकरी मित्रांनो, या फवारणीला आपण काय काय घेतलेलं आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. GA gibberellic acid, gibberellic acid 5 gram घेतलेला आहे मित्रांनो. जिब्रेलिक ॲसिडचा काय फायदा आहे मित्रांनो, आपण खाली जमिनीमध्ये टाकलेली खते जी आहेत मित्रांनो ती अपटेक करण्याचं कार्य जिब्रेलिक ॲसिड फास्टमध्ये करतं मित्रांनो. आणि ओव्हरऑल ग्रोथ जे आहे पिकाला एक स्ट्रोक मिळतो मित्रांनो आणि ग्रोथ फास्ट होते. याच्या GA 5 gram घेतलेला आहे, 6BA 5 gram घेतलेला आहे. वाढीला चालना मिळते मित्रांनो 6BAमुळं, त्यामुळं GAचं आणि 6BAचं प्रमाण आपण 5-5 ग्रॅम घेतलेलं आहे या फवारणीला. त्यानंतर कॅल्शियम नायट्रेट घेतलेलं आहे मित्रांनो. कॅल्शियम नायट्रेट 100 ग्रॅम घेतलेलं आहे प्रत्येक पंपासाठी. कॅल्शियम नायट्रेटमुळे सशक्त असे कोंब येतात मित्रांनो फास्टमध्ये आणि वाढ जोमदार होते, कॅल्शियमची कमतरता भरून निघते आणि त्यामध्ये नायट्रोजन पण आहे मित्रांनो, त्यामुळं ग्रोथसुद्धा चांगली होते. त्यानंतर 126100, 126100 प्रतिपंप 100 ग्रॅम घेतलेला आहे. आणि मित्रांनो, यानंतर इकडे बघा, GA 5 gram, 6BA 5 gram, calcium nitrate प्रत्येक पंपाला 100 ग्रॅम, त्यानंतर 126100 प्रत्येक पंपाला 100 ग्रॅम. त्यानंतर यावेळेला आपण गोदरेज विपुल बूस्टर घेतलेला आहे मित्रांनो. गोदरेज विपुल बूस्टर प्रत्येक पंपासाठी प्रतिपंप 20 ते 30 मिली वापरलेला आहे. 30 मिली वापरायला काही हरकत नाही मित्रांनो, 20 मिली घेतलं तरी चालेल मित्रांनो, काय प्रॉब्लेम नाही. 1 लिटरला 1 मिली गोदरेज विपुल बूस्टर सगळ्यात डोस चांगला आहे त्याचा. त्यानंतर सीवीड एक्स्ट्रॅक्ट घेतलेला आहे 40 मिली प्रति पंप. गोदरेज विपुल बूस्टरनं मित्रांनो त्याचा काय फायदा आहे, प्रकाश संश्लेषण क्रिया फास्ट करते मित्रांनो. गोदरेज विपुल बूस्टर ट्रायकॉन्टेनॉल येते त्यामध्ये आणि अन्न तयार करण्याचं जे काम आहे ते फास्टमध्ये होतं, त्यामुळं गोदरेज विपुल बूस्टर वापरायला काय हरकत नाही मित्रांनो. आणि सीवीड एक्स्ट्रॅक्ट 40 मिली प्रतिपंप वापरलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, कीटकनाशक बुरशीनाशक सारखं सारखं वापरायची काय गरज नाही आहे. कीटकनाशक बुरशीनाशक आपण मागच्या फवारणीला घेतलेलं आहे, त्यामुळं ह्या फवारणीला घ्यायची काय गरज नाही आहे. 15 दिवसातून एकदा कीटकनाशक बुरशीनाशक मारायला काय हरकत, 15 ते 20 दिवसातून घ्यायला काय हरकत नाही. प्रत्येक आठवड्याला काय घ्यायची गरज नाही आहे मित्रांनो. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसाठी शेअर करा मित्रांनो, नवीन नवीन मित्रांसाठी. धन्यवाद.